बौद्ध कुटुंबातील जवान आर्मीत झाला भरती. वैभव बोरकर देश रक्षणासाठी सज्ज. मेहकर तालुक्यातील मौजे डोणगाव येथील बौद्ध समाजातील एका गरीब कुटुंबातील वैभव रमेश बोरकर यांची आर्मीमध्ये निवड झाल्याची समजल्यावर डोणगावमध्ये बौद्ध समाजातील माता भगिनींनी वैभवची स्तुती करून त्यांना आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले. तर त्याच्या मित्रमंडळीने त्याचा आनंद उत्सव लाऊड स्पीकरवर गाणे वाजून केला. तसेच डोणगाव येथील माननीय शैलेश भाऊ सावजी, राजकीय नेते यांनी प्रत्यक्ष आर्मी जवान वैभव बोरकर याला आपल्या हाताने तिरंगी पताका बांधून त्याचे स्वागत व अभिनंदन केले. शैलेश भाऊ सावजी सोबत त्यांचे सहकारी डोणगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच श्याम इंगळे, त्यांच्यासोबत जीवन पांडव संदीप परमाळे, तसेच काँग्रेसचे नेते विष्णुपंत पळसकर, पंकज खोडके हे सर्वजण उपस्थित होते. शैलेश भाऊ सावजी यांनी वैभव बोरकर आर्मी जवान यांच्या वडिलांची व त्या कुटुंबाची हलाखीची परिस्थिती पाहिलेली असल्यामुळे त्यांनी त्यांच्या कुटुंबातील बऱ्याच काही घडामोडीवर प्रकाश टाकला व त्यांनी नवीन पिढीतील जवानांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या म्हणण्यानुसार नवीन पिढीने आर्मी जवान वैभवचे अनुसरण करून कोणत्याही व्यसनाच्या आहारी न जाता आपल्या आई वडिलांचे नाव कसे रोशन करता येईल यासंबंधित मार्गदर्शन केले. अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया शैलेश भाऊ सावजी यांनी आमच्या न्यूजच्या पत्रकाराशी दिल्या. वैभव बोरकर यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले की मला माझ्या भावाचा आई वडिलांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळेच मी आज या ठिकाणी पोचलो आहे, याचा मला आनंद वाटतो. तसेच वैभवच्या आईस प्रतिक्रिया घेताना विचारले असता तिला सुद्धा मुलगा लागण्याचे आनंद झाला असल्याचे सांगितले. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, दक्षिण, IB7 news world.
आपण बघत आहात IB7 live. आज डोणगाव येथील एक गरीब कुटुंबातला आर्मीमध्ये मुलगा भरती झालेला आहे आणि आज त्याचा आनंद उत्सव इथे साजरा करण्यासाठी डोणगाव येथील प्रतिष्ठित शैलेश सावजी हे आलेले आहेत. तर तेव्हा आपण प्रत्यक्ष शैलेश सावजी यांच्याकडून त्यांच्याबद्दल विचारूया की गरीब मुलगा एक आर्मीमध्ये लागतो त्यावेळेस आपल्या गावातील आणि आपल्याला त्याच्याबद्दल काय वाटते हे आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. शैलेश भाऊ.
आज या ठिकाणी वैभव रमेश बोरकर, डोणगाव हा आर्मीमध्ये लागला. गावाच्या वतीनं याचं खूप खूप मनापासून कौतुक. याचे वडील रमेश बोरकर, आई, आजी, याचे जे आजोबा विशेष करून पुंडलिकराव बोरकर यांनी गावामध्ये गस्त घातला होता.
आणि रात्रीच्या वेळेस त्यांनी गस्त घातला. गरिबीच्या परिस्थितीतून वैभव हा पहिली ते चौथी प्राथमिक शाळेत शिकला. जी शाळा आता सरकार बंद करू इच्छिते, त्या शाळेतून याचं शिक्षण झालं. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण हे 12वीपर्यंत झालं. घरची परिस्थिती बरोबर नाही, हलाखीची परिस्थिती. हा लहान, याच्यापेक्षा जो मोठा अमोल पेंटिंग काम करतो. पेंटिंग काम करून सर्व घराचा उदरनिर्वाह चालवतो. आणि हा उदरनिर्वाह चालवत असताना लहान भावाला दिलेली पाठराखण, दिलेलं बळ आणि आज त्याच्या यशानं हा देशाच्या सीमेवरती गस्त घालायला चाललेला आहे. ज्या कुंडलिकराव बोरकरांनी गावामध्ये रात्री गस्त घातला, त्यांचा नातू वैभव हा देशाच्या सीमेवरती गस्त घालण्याकरता चाललेला आहे. याचा मला व आमच्या या डोणगाव गावाला सार्थ अभिमान राहणार आहे.
हे होते शैलेश भाऊ सावजी. यानंतर आपण प्रत्यक्ष जो आर्मीमध्ये मुलगा लागलेला आहे त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज रोजी आर्मीत लागला याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला खूप अभिनंदन आहे. माझ्या मागे माझ्या घरचे सर्व कुटुंब मला प्रोत्साहन करत होते. माझ्या भावानं मला खूप साथ दिली आणि काही आजारामुळे माझे बाबा हे बिमार असायचे, आई शेतात काम करत असे, तर
तरी सुद्धा कठीण परिश्रम करून आपण या पदापर्यंत पोहोचलो.
हो.
तर यानंतर आपण प्रत्यक्ष त्यांचे वडील, जे हलाखीचे जीवन जगत असताना सुद्धा काबाड कष्ट करून आपल्या मुलांना शालेय शिक्षण देऊन या पदापर्यंत पोहोचले, तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी हा खडतर प्रवास कसा आजपर्यंत पार पाडला.
बोलता येत नाही.
ठीक आहे. धन्यवाद. आपण पाहतात IB7.
सांगा ना त्यांना. आज तुम्ही जे बघता की त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस आहे, म्हणून ते त्यांची प्रतिक्रिया देखील देऊ शकत नाही. अशा परिस्थितीतून यांचं झालेलं शिक्षण हे अत्यंत गौरवास्पद असं शिक्षण आहे आणि शिक्षणापेक्षाही मोठी अशी मेहनत आहे. मेहनतीतून मिळालेलं हे फळ आहे. माझं आज सर्व युवकांना याच्या चॅनलच्या माध्यमातून एकच आव्हान आहे की वैभव सारखंच आपण सर्वांनी प्रयत्नरत राहावं, आपण सर्वांनी व्यसनापासून लांब राहावं आणि आपली शरीर मेहनत करून देशसेवेसाठी जावं, एवढी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो.